आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
संघटित व्हा, संघर्ष करा. कुर्ला नेहरू नगर रहिवाशी संघातर्फे पर्यावरण रक्षण व भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी कुर्ला पूर्व जेथील जागेवर धारावी पुनर्वसन प्रकल्प राबवण्यासाठी शासनाने काढलेला शासन निर्णय रद्द करण्यात जावा, ज्यासाठी स्थानिक रहिवासी लोकनेता प्रमोद आप्पा पाटील यांचे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण.
या हा आपण येतो. आप्पासाहेब पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आप्पासाहेब पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डेअरीची जागा वाचलीच पाहिजे, डेअरीची जागा वाचलीच पाहिजे.
आपण बघताय की एकंदरीत मधु दूध डेअरीच्या संदर्भात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमोद अप्पा पाटील आज इथे एकत्रित जुडलेले आहेत. आपण बघू शकता की इथले नेहरूनगरचे रहिवासीही आपल्या सोबत इथे दिसत आहेत. एकंदरीत काय विषय आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं. का जमला तिथे, काय विषय काय?
कुर्ला मातृदुग्धशाळा हे धारावी पुनर्वसनासाठी शासनाने अदानी यांच्या कंपनीला दहा जून रोजी शासन निर्णय काढला. त्याच्या विरोधामध्ये आम्ही स्थानिक कुर्ला नेहरु नगर रहिवाशी संघ, त्याचबरोबर लोक चळवळ जे पहिल्यापासून ह्या मातृदुग्धशाळे बाहेरच्या लोकांना जागा द्यायचं नाही हा निर्णय घेतला होता. परंतु शासनाने सर्वसामान्य रहिवाशांचा विचार न करता अदानीच्या घशात ही जमीन घालण्याचा डाव केला. त्याच्या विरोधामध्ये आम्ही स्थानिक रहिवासी आज मी स्वतः एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणासाठी बसलो होतो, परंतु प्रशासन व स्थानिक पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला विरोध केला व पोलीस ठाणे येथे कारवाई करण्यासाठी घेऊन गेलेले. वास्तविकता जे आमचे कुर्ला नेहरूनगरचे रहिवा लोकप्रतिनिधी आहेत, त्या लोकप्रतिनिधींनी शासनाच्याच एक भाग म्हणून ते स्वतः मुख्यमंत्र्यांच्या पक्षाचे पक्षप्रतोद आहेत आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचं अधिवेशनामध्ये मातृदुग्ध शाळाचा शासन निर्णय रद्द झाला पाहिजे अशी भूमिका मांडली नाही, म्हणून आम्हाला रहिवाशांना एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यासाठी आम्ही तयार झालो, कारण शासनाला जाग आली पाहिजे. इथल्या स्थानिक रहिवाशांना गार्डनची व्यवस्था, ज्येष्ठ नागरिकांना नानानी पार्क, विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी मोठं केंद्र, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ह्या मातृदुग्ध शाळेच्या जागेवरती स्थानिक रहिवाशांना करता येतील, म्हणून आम्ही या शासनाचा रहिवाशांच्या वतीने निषेध करण्यासाठी आम्ही आलो.
एकंदरीत दुसरीकडे झाडे लावा झाडे जगवा असं बोललं जातं, पण आज त्याच जागेवरती जिथे सुंदर असं एक पर्यावरण आहे तेच कुठेतरी आज वेगळ्या प्रकारे तिथे एक निर्माण होण्याचं काम सध्या होत आहे आणि विरोधही होतोय. मग ह्याकडे नेहरू नगरवासी ज्या प्रकारे पाहतायत आणि त्याचा विरोधही करतायत, मग हे अदानीच्या घशात टाकण्याचं कारण का होतंय?
आम्ही पर्यावरण संरक्षण आणि स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढतोय. तुम्ही पाहताय की धारावी पुनर्विकास प्रकल्प हा आशा खंडातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे. त्या ठिकाणी तिथल्या धारावीतल्या रहिवाशांना निवाऱ्यासाठी जागा कुर्ल्याची काही गरज नाही आहे, परंतु अदानी आणि अदानी कंपनीला हे शासन मुंबईमधली थोडी जागा मोकळी शिल्लक ठेवायला तयार नाही आहे.
म्हणून वेगवेगळ्या प्रोजेक्टना अदानीच्या कंपनीच्या मार्फत ह्या जागा दिलेल्या जात आहेत. आम्ही हा लढा कायमस्वरूपी उभा करू. जोपर्यंत शासन निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरू.
पण धारावीकरता बोलतायत आमचं पुनर्वसन जिथे ज्या जागेवर आम्ही राहतो तिथेच केलं जायला पाहिजे, पण आज धारावीकरांना कधी मुलुंडला, कधी मिठागराला, कधी वडाळ्याला अशा अनेक जागेवरती त्यांना पुनर्वसन तिथे व्हावं म्हणून सरकार प्रयत्न करतंय, पण धारावीकरांचं म्हणणं आहे की आमचं पुनर्वसन धारावीमध्येच व्हावं.
अदानीच्या घशात ही जमीन टाकायची आहे शासनाला, त्यांचे हितसंबंध असतात. स्थानिक रहिवाशांचाही बाहेर जायला विरोध आहे. स्थानिक रहिवाशांनाही धारावीमध्येच त्यांना तिथं पर्यायी पुनर्वसनासाठी निवारा पाहिजे, परंतु ही सर्वसामान्य रहिवाशांची डोळझाक करायची आणि हे एक प्रकारचं शासकीय निर्णय लादण्याचा प्रयत्न केला आहे.
लोकप्रतिनिधी आमदार मंगेश कुडाळकर यांनीही पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं होतं, त्यांनीही तिथे विरोध प्रदर्शन केलेला होता. काय सांगाल,
त्यांनी स्थानिक रहिवाशांना दाखवण्यासाठी विरोध केला. त्यांनी निवेदन हे फक्त लोकांना बाबा मी काहीतरी करतोय असं दाखवण्यासाठी केविलवाणा प्रयत्न केला. खरं तर लोकप्रतिनिधी यांनी आज आमच्यासोबत रस्त्यावर यायला पाहिजे होतं. ही एक काळाची गरज आहे आणि आज नाही तर कधीच नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
पुढची भूमिका काय राहणार?
लोकप्रतिनिधींनी निवेदन देऊनही काही झालं नाही आणि जवळजवळ एक महिना होत आला, अधिवेशनात मी त्यांनी काही मुद्दा मांडला नाही. हे शोकांतिका आहे आमच्यासारख्या रहिवाशांना. दुर्दैव म्हणावं लागेल की एवढी मोठी संधी अधिवेशनाच्या काळामध्ये की आपल्याला तो शासन निर्णय रद्दच करण्यासाठी आपण करून घेता आला असता विधानभवनमध्ये, परंतु तोही त्यांनी केला नाही. त्यांनी केला नाही म्हणून आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषणासाठी आज बसलो होतो.
नक्की. तर इथे आपल्याबरोबर स्थानिक आहेत, नेहरू नगर वासी आहेत, तर आपण थोडक्यात काय वाटतं तुम्हाला, ते रद्द झालं पाहिजे का?
आम्ही लोक चळवळीतर्फे इथे जवळजवळ जानेवारीच्या आधीपासून, डिसेंबर जानेवारीपासून आंदोलन करतो आहोत. एक पेपरला फक्त न्यूज वाचली आणि आमच्यातले काही जागरूक नागरिक जागृत झाले आणि त्याने ह्या याच्यात आपण काहीतरी हालचाल केली पाहिजे अशा पद्धतीने काही एकत्र जागरूक नागरिक एकत्र आले. एकत्र आल्यानंतर आम्ही त्यातल्या त्यातल्या त्यात आम्ही जवळजवळ प्रत्येक विभागात फिरून इथे स्थानिक लोकांची मतं घेतली आणि स्थानिक लोकांनी जवळजवळ दहा हजार लोकांनी आम्हाला सपोर्ट केला की इथे गार्डनच झालं पाहिजे, इथे दुसरं काहीही नको. आणि ती मागणी याची जननी जी आहे ती लोक चळवळ आहे आणि ह्या लोक चळवळीच्या मागणीला आता सर्वांचा सहकार्य मिळतोय आणि ते सर्वांना पटलेलं आहे.
का आणि त्या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की इथे दूध डेअरीमध्ये आम्हाला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नको, आम्हाला जिमखाना नको, आम्हाला तिथे गार्डनच पाहिजे. ही स्थानिकांची मागणी आहे. परंतु सरकार धनिकांची मागणी पूर्ण करत आहे. आम्ही स्थानिकांच्या मागणीच्या बरोबर आहोत आणि सरकार धनिकांच्या मागणीबरोबर आहे. त्याच्यामुळे हे अतिशय चुकीचं आहे, विषम लढाई आहे. आज त्यांच्याकडे सर्व काय आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे, सर्व आहे. आमच्याकडे काहीच नाही. आम्ही फक्त लोक चळवळीतर्फे आम्ही फक्त लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो आहे आणि लोक एकत्र आली तर स्थानिक आणि धनिक ह्या दोन्ही गोष्टीत काय फरक पडतो हे शासनाला कळून चुकेल. त्याच्यामुळे आम्ही ह्या चळवळीमध्ये याच्यातून आम्हाला आमच्या लोकप्रतिनिधीने मागणी केलेली आहे की इथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स व्हावं. आम्हाला ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नको. इथे तीन गार्डन आहेत खेळण्यासाठी, आम्हाला फक्त तिथे गार्डनच हवं आहे. ही आमची लोक चळवळीची आणि दहा हजार आणि सर्व स्थानिक नागरिकांची मागणी आहे. फक्त धनिकांची मागणी मात्र ती वेगळी आहे आणि त्याला आमचा विरोध आहे.
नक्की, तर आपण जाणून घेतोय इथे रहिवासी जे आहेत त्यांचा सध्या त्याला विरोध आहे. एकंदरीत इथे फक्त गार्डनच झालं पाहिजे असंच इथल्या नेहरू नगर वासियांचं म्हणणं आहे. काय वाटतंय तुम्हाला, थोडक्यात जाणून घेतोय.
थोडक्यात सांगायचं तर जसं आता की काकांनी सांगितलं की सगळ्या स्थानिकांचा ज्या जी गोष्ट झालेली आहे त्या गोष्टीला विरोधच आहे आणि त्या गोष्टीला विरोध करण्यासाठी आज जी लोकचळवळ सुरू केलेली तिचं कार्य पुढं नेण्याचं काम आज आप्पांनी केलेलं आहे. की आज आप्पा स्वतःचं राजकीय पद प्रतिष्ठा बाजूला ठेवून स्थानिक रहिवाशी म्हणून सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून आज ते रस्त्यावर उतरलेत. आज त्यांना नोटिसा आल्या, त्यांच्यावर केसेस दाखल होण्याच्या म्हणजे वेळ आली तरीही मागे न हटता सर्व लोकांसाठी, स्थानिकांसाठी ते हे धाडस करत आहेत. आणि माझं सर्व नेहरूनगर रहिवाशांना हे सांगणं आहे की तुम्ही सुद्धा हा प्रश्न असा आहे की रस्त्यावर उतरल्याशिवाय शासनाला जाग येणार नाही, कारण की शासन हे प्रचंड सुस्त आहे आणि धनिकांच्या हातातलं एक बाहुलं झालेलं आहे. आणि जर ही चळवळ जर तुम्ही चालू ठेवली नाही तर पुढील काळ हा तुम्हाला दिसेल की ही जागा फक्त धनिकांच्या ताब्यात असेल जी आहे. आणि आपले जी नेहरू नगर आहे इथं प्रचंड प्रमाणात आज ज्या समस्या आहेत त्या समस्यांमध्ये वाढ झालेली दिसेल.
इथे महिला आहे आपल्या बरोबर, मी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. थोडक्यात काय सांगाल, ह्या जे इथे सध्या सुरू आहे ते कशा प्रकारे आपण पाहताय आणि काय पुढची भूमिका काय व्हायला पाहिजे?
आत्ता ह्या पुढची भूमिका म्हणजे आम्ही लोक चळवळीच्या थ्रूच आम्ही करतो आहे. आत्ता आमचं पोस्टकार्ड आंदोलन चालू आहे. आम्ही जवळजवळ पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांना पोस्टकार्ड पाठवणार आहोत आणि याच्यानंतरही काही शासनाने जर काहीच नाही घे- डिसिजन काहीच नाही घेतला किंवा आमच्या म- नागरिकांची जी मागणी आहे, जी आमची साधी मागणी आहे की जी झाडं आहेत हजार आठशे नऊशे जी झाडं आहेत ती झाडं वाचावी आणि आम्हाला ती जागा गार्डनमध्येच रिझर्व करा, आम्हाला तिथे काहीच नको आहे. ही आमची एक मागणी आहे आणि ती मागणी का आहे तर त्याची गरज आहे. आज सगळीकडे बघता फक्त सिमेंटचं कॉन्क्रीट जंगलच झालेलं आहे आणि वाढती लोकसंख्या लोकसंख्या तर एवढी वाढलेली आहे ना, आत्ता अजून कन्स्ट्रक्शन टॉवर चालू आहेत, काम कामकाज चालू आहे, अजून दहा पटीने लोकसंख्या वाढणार, तर ती ते त्याच्या गरजेसाठी तिथं आम्हाला ती गार्डनमध्ये जागा रिझर्व करायची आणि त्यासाठी जे लागेल ते प्रयत्न आम्ही आंदोलन आम्हाला हे हे आंदोलन आम्ही कशा प्रकारे पुढे नेता येईल ती जवळजवळ आम्ही सगळे प्रकारे आम्ही आंदोलनाला पूर्ण आम्ही सपोर्ट करू, पूर्ण आम्ही करणार. मुख्यमंत्र्यांना तेच आम्ही मागणी करते की इथे तुम्ही एकदा या, स्थानिक रहिवाशांची तुम्ही भेटा, बोला, इथलं परिस्थिती बघा, इथली वाढती लोकसंख्येचा अभ्यास करा आणि मग आणि ती जागा तुम्ही गा- एक ते गार्डन तुम्ही मदर डेअरीमध्ये जी झाडं आहेत ती झाडं तुम्ही बघा आणि त्या झाडांचं रक्षण तुम्ही स्वतः कराल. मुख्यमंत्री स्वतः ज्यावेळी त्यांच्या घरी ठाण्यामध्ये जातात ज्या- त्यावेळी ते स्वतः शेतामध्ये काम करतात, त्याच्यामुळे आम्ही बघितलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनाही समजेल की इथं ज्यावेळी आल्यानंतर इथलं पर्यावरण किती छान आहे आणि ते पर्यावरण आपण वाचवलं पाहिजे आणि ते नक्कीच आम्हाला अ, या लोक चळवळीला म्हणा किंवा आमच्या जे स्थानिक आहे तिथले जे जे ज्यांच्या सगळ्यांच्या मागण्या पूर्ण करतील.
पर्यावरण वाचलं पाहिजे. नेहरू नगर वासियांचं ह्याबद्दल काय मत आहे? अ, ह्या ज्या गोष्टी आता सध्या नेहरू नगरवासी प्रयत्न करतायत की पर्यावरण आमचं जे अ, मधु दूध डेअरी आहे तिथे कुठेतरी एक सुंदर असं हिरवगार एक निसर्ग आहे ते कुठेतरी वाचलं पाहिजे. ह्याचकडे आता नेहरू नगरवासी आशेने पाहतायत, मुख्यमंत्र्यांना निवे-, मा-, निवेदन करतायत की ह्याकडे मुख्यमंत्र्यांनीही, अ, लक्ष द्यावं, जेणेकरून हे जे पर्यावरण आहे स्व-, व्यवस्थित राहावं आणि जेणेकरून कुठेही पर्यावरणाला कुठलीही प्रकारे, अ, इजा होता कामा नये. ह्याकडेच आता प्रमोद आप्पा पाटील एक नागरिक म्हणून, नेहरू नगरवासी म्हणून प्रत्येक जण आज इथे जमलेले, थेट आपण लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर ह्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय तर नक्कीच कमेंट करा. बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.